नमस्कार अकोलेकर, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. काय आहे अकोलेकरांच्या मनात 2024च्या लोकसभा निवडणुकी संदर्भात? अकोल्याचा खासदार कोणाला बनवू इच्छित असं पाहत आहेत. आपण ह्या सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, बघणार आहोत जनतेचा कौल. तर माझ्यासोबत सध्या व्यापारी समूह आहे, त्यापैकी सर तुमचं नाव काय आहे?
माझं नाव महेश पजई. मी जनता बाजारामधील एक विक्रेता आहे. माझं इथे बी बियाण्याचं दुकान आहे, प्रकाश बीज भंडार या नावाने, आणि मी जवळपास 20 वर्षापासून इथं आहे कार्यरत.
20 वर्षापासून इथे आहात आणि जसं की व्यापारी संपूर्ण तुम्ही एकत्र आहात, नक्कीच व्यापारी संघटना पण असणार आहे, तर व्यापाऱ्यांच्या समस्या अद्यापही सुटलेल्या आहेत का?
नाही, जैसे तेच आहे. 20 वर्षापासून जैसे तेच आहे. अकोल्याचा जो वनवास आहे यावेळेस मिटला आहे. अभयदादांना तिकीट मिळाल्यामुळे सर्वात उत्साहाचं वातावरण आहे आणि आमचं सर्वांचं त्यांना समर्थन आहे, कारण 20 वर्षापासून इथं काहीच नाही झालं. आम्ही निवडून दिलं, निवडून दिलं, पण आता कसं आहे, लोकांना परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तनच हे नवीन कार्याची सुरुवात राहते. त्यामुळे आमच्या सर्व व्यापारी वर्गामध्ये एक जल्लोष आहे, उत्साह आहे आणि तो आम्ही कायम ठेवू. 26 तारखेला हे दिसणारच.
26 तारखेला दिसणार आहे की अकोल्याचा खासदार कोणाला बनवू इच्छित पाहत आहे आणि नक्कीच सगळ्या स्तरातून प्रतिक्रिया येत आहे. परंतु 20 वर्षात खरोखर बदल झाला आहे का? शिक्षणाच्या समस्या अकोल्यातील सोडवल्या गेल्या आहेत? महागाई, नाले, रस्ते ह्या सगळ्या समस्या सुटल्या आहेत का? याची सगळ्या प्रश्नांची उत्तरं थेट जनता आता सांगणार आहे. आणि एकमेव कार्यक्रम पश्चिम विदर्भातील अग्रगण्य न्यूज चॅनल RRC नेटवर्कचा लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. अकोल्याचा खासदार कोण होणार, अकोलेकरांना काय वाटतं, तर आपण थेट त्यांच्या मनातील कौल जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आशिष दादा आहेत, जे फळ विक्रेता आहे जनता बाजार येथे. दादा, तुम्हाला काय वाटतं, अभय दादा पाटील, बाळासाहेब आंबेडकर की अनुप धोत्रे?
अभय दादा.
अभय दादा का बरं?
अभय दादा अकोल्याचा विकास करू शकतात आणि त्यांच्यात खरंच एक क्षमता, एक संधी त्यांना द्यायला पाहिजे होती. आतापर्यंतचा विकास आम्ही बघितलेला आहे, पुष्कळ असा झालेला नाही आहे. बीजेपीची सत्ता आलेली आहे, त्याच्यानंतर आणखी आलेली आहे. असा विकास जसा आम्हाला पाहिजे तसा नाही झालेला आहे. एकदा अभयदादाला संधी द्यायची आहे आणि अभयदादा हा विकास करू शकतात असं आम्हाला वाटतं.
तर अभय दादा विकास करू शकतात, एकदा नक्की संधी द्या अशी प्रतिक्रिया आली आहे. आणखी पुढे बघणार आहोत जनमानसातील प्रतिक्रिया, त्यांच्या मनात काय सुरू आहे 2024 लोकसभा निवडणुकीदरम्यान. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा, काय आहेत अकोलेकरांच्या प्रतिक्रिया, मागच्या खासदारांनी काय केलंय आणि आता कोणाला खासदार म्हणून बघताय? अकोल्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यात थोडीफार तरी सुधारणा झाली आहे का असं तुम्हाला वाटतं का?
सुधारणा तर काही जास्त झाली नाही, काही दिसून नाही आली अशी सुधारणा. सुधारणा काय प्रयत्न झाले पण ते काही पूर्ण झालेले नाही जसे पाहिजे तसे.
शिक्षण, महागाई याविषयी काय वाटतं?
शिक्षणाबद्दल तर माहिती नाही, पण महागाई पुष्कळ जास्त झालेली आहे. महागाईत होरपळून गेला माणूस. साधारण माणसाचं जीवन जगणं कठीण झालं.
मागील 20 वर्षात लसण आणि कांद्याचे भाव आणि आता काय सांगाल?
आता कांदे कमी भावाचे आहेत, मागच्या वेळी जास्त होते. यावेळेस कांदा कमी भावाचा आहे. मागच्या वेळी 80, 90, 100 रुपये दिलता. लसण महाग आहे, 80 रुपये पाव, 100 रुपये पाव असं लसण आहे.
तुम्हाला काय वाटतं, गरीब आणखी गरीब होत चाललाय असं वाटतं?
गरीब श्रीमंत झालाच नाही कधी आज लोक. आता गरीबात गरीबच होत जाईल असं आम्हाला वाटते. कारण गरिबाला साथ काही कोणी भेटून नाही राहिली आणि गरिबी हटाव हे चालू आहे, पण गरिबी घटण्यासारखी दिसत नाही.
गरिबी काही हटल्यासारखी दिसत नाही. जनमानसाच्या अशा प्रतिक्रिया अकोल्यातून येत आहेत. आणखी आपल्यासोबत गृहस्थ, ही संपूर्ण व्यापारी आहेत, व्यापारीचा हा समूह आहे. सर, खासदार म्हणून अकोल्यातून कोणाचा चेहरा बघताय?
ते तर आम्हाला सध्या तिरंगी लढत असल्यामुळे काहीच सांगता येत नाही.
तरी एक कौल कोणाकडे आहे जास्त?
आता कौलचं काहीच तसं प्रतिक्रिया नाही. आता होऊ शकते काँग्रेसचाही माणूस येऊ शकतो, बीजेपीचा येऊ शकतो, वंचितचा येऊ शकतो. तिरंगी लढतमध्ये काहीच नाही सांगता येत सध्या.
सध्या तिरंगी लढतमध्ये काहीच सांगता येत नाही. काही जणांनी अभयदादा पाटील म्हटलंय, कोणी बाळासाहेब आंबेडकर म्हणतायत, तर कोणी अनुप धोत्रे म्हणताय. आपण बघणार आहोत 2024 ची लोकसभा निवडणूक काय आमूलाग्र बदल करणार आहे. त्यासाठी बघत राहा. अशा प्रतिक्रिया तुम्हाला ऐकायला मिळतील, अशा प्रतिक्रिया थेट जनमानसाच्या मनातील तुम्हाला पाहायला मिळतील फक्त पश्चिम विदर्भातील अग्रगण्य न्यूज चॅनल RRC नेटवर्कवर. लोकसभा महासंग्राम, उत्सव लोकशाहीचा. लोकसभा महासंग्राम, उत्सव लोकशाहीचा. अकोलेकरांच्या जनसामान्याचा काय प्रतिक्रिया आहेत या निवडणुकीविषयी? सर, कोण वाटतं खासदार होणार?
बघा, अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून म्हणजे 3 टर्ममध्ये या ठिकाणी BJPची सत्ता आहे. BJPची सत्ता असताना सुद्धा अकोला शहरामध्ये कुठल्याही युवकाच्या हाताला काम नाही. या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढत आहे, कुणाला काम नाही, कुठल्याच प्रकारचा यामध्ये विकास नाही. अकोला शहर म्हणजे पूर्ण भकास झालेलं शहर आहे आणि या अकोला जिल्ह्यामध्ये फक्त जातीवाद आहे. त्याच्यामुळे इथं एकच खासदार येत आहे आणि जोपर्यंत EVM आहे तोपर्यंत हे सरकार येत राहणार. अगर या सरकारनं EVM जर हटवलं तर BJP 150चा आकडासुद्धा पूर्ण भारतामध्ये पास करत नाही, एवढं मी तुम्हाला मॅडम सांगू इच्छितो.
तुम्हाला कोण खासदार हवाय अकोल्यातून?
या अकोला जिल्ह्याचा जर खासदार पाहिजे असेल, अकोला जिल्ह्याचा विकास जर पाहिजे असेल तर या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय या महाराष्ट्राला, या भारताला आणि या देशाचं संविधान वाचवायचं असेल, या देशातल्या प्रत्येक माणसाचे अधिकार वाचवायचे असतील, या देशातील समता, स्वातंत्र्य, बंधुत्व जर वाचवायचं असेल तर फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच या देशाला, या महाराष्ट्राला तारू शकतात मॅडम फक्त.
धन्यवाद. ही होती प्रतिक्रिया जनसामान्याची. अशा अनेक प्रतिक्रिया तुमच्या समोर येणार आहेत. बघत रहा लोकसभा महासंग्राम, उत्सव लोकशाहीचा.